बदनापूर तालुक्यातील वरोडी येथील तरुणाचा आत्महत्या. सरकार मराठा आरक्षण निर्णय घेत नसल्याने उचलले टोकाचे पाऊल. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगे पाटील मागील वर्षापासून उपोषण करीत आहे. मात्र शासन आरक्षणावर कुठलाही निर्णय घेत नाही, असे चिठ्ठीत उल्लेख करून तालुक्यातील वरोडी येथील दादाराव रंगनाथ काकडे, वय वर्ष चाळीस, यांनी आपल्या राहत्या घरात रविवारी रात्री उशिरा विषारी औषध सेवन करून आत्महत्या केली. त्यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी बदनापूर येथील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला होता. मात्र शासन जोपर्यंत मराठा आरक्षण संदर्भात ठोस निर्णय घेत नाही तोपर्यंत मृत्यू देह गावामध्येच घेऊन जाणार नाही, अशी भूमिका समाज बांधवांनी घेतलेली होती.
नाही, नाही, अडचण येणारच नाही, पण कसं आहे, आम्ही आमचं म्हणणं आहे की आपण दोन्ही गोष्टी मानल्या पाहिजेत, शेतकरी म्हणून पण.
नाही मॅडम, आमची समाजाच्या वतीनं मॅडम, आमची त्या कुटुंबाच्या वतीनं मॅडम, त्या कुटुंबाच्या वतीनं व आमच्या सम सर्व मराठा समाजाच्या वतीनं एक मागणी आहे की ह्या मुलाने आत्महत्या केली मराठा आरक्षणासाठी, याचा शासकीय नोकरीत, शासकीय सेवेमध्ये या- या- याला घ्यावं आणि याला जी शासनाची मदत असेल त्या परिवाराला मिळावी.
मुलाचा. आपण पंचनामा
पंचनाम्यात उल्लेख करा तसं.
चालेल, ठीक आहे. आपण जी मदत करणं शक्य आहे, बाकी पण इतर कुठल्या योजनेमध्ये काही जे शक्य आहे देणं, ते आपण पॉझिटिव्हली विचार करू. इतर पण कुठल्या ह्याच्यात पंचनामा लिहून घ्या. अं, त्यांचे चिठ्ठीचा एक उल्लेख करा. पी एस I पण आहे.